राज्य जिल्हा परिषद परिचर कर्मचारी संघटना तसेच महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद पदवीधर कर्मचारी संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने मागच्या नोव्हेंबर महिन्यामध्ये एकवीस तारखेला याच मैदानावर आम्ही बेमुदत उपोषण आंदोलन केलेलं होतं आणि त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ग्रामविकास विभागाच्या वतीने माननीय उपसचिव देशमुख साहेबांच्या अध्यक्षतेखाली आमची बैठक झालेली होती. त्या बैठकीच्या इतिवृत्तामध्ये आगामी काळामध्ये पुढील दोन महिन्यामध्ये कनिष्ठ सहाय्यक पदाचे सेवाप्रवेश नियम लवकरात लवकर निर्गमित करण्यात येईल असे आश्वासन माननीय उपसचिव यांनी दिलेले होते. या आश्वासनाला आज जवळपास तीन महिने पूर्ण झालेले असून अजूनही ग्रामविकास विभागाकडून कसलीही कारवाई झालेली नाही. त्याचाच विरोध निषेध म्हणून आजपासून आम्ही राज्य सरकारी गट ड चतुर्थ श्रेणी कर्मचारी मध्यवर्ती महासंघाच्या नेतृत्वात परत एकदा आझाद मैदान मुंबई येथे कनिष्ठ सहाय्यक पदाचे सेवाप्रवेश निर्गमित होणे यासह ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या बरोबरीने जिल्हा परिषदेच्या परिचारांना शैक्षणिक पात्रतेनुसार आरोग्य सेवक, ग्रामसेवक, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, वरिष्ठ सहाय्यक, लिपिक लेखा अशा विविध पदावर पदोन्नती मिळावी. तसेच जिल्हा परिषदेकडील परिचारांचे वर्ग चार कर्मचारी जे रिक्त पदे आहेत ते रिक्त पदे तात्काळ सरळ सेवेच्या माध्यमातून भर भरती प्रक्रिया करण्यात यावी अशा विविध मागण्यासाठी आजपासून आझाद मैदान येथे उपोषण सुरू केलेले आहे. जर आमच्या या मागण्याकडे ग्रामविकास विभागाने तात्काळ लक्ष दिले नाही तर यापुढे आणखीन तीव्र असे आंदोलन आमच्या या संघटनेच्या माध्यमातून केले जाईल.
मी पंकज गोरले, राज्य सचिव, महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद पदवीधर कर्मचारी संघटना. मागील चार महिन्यापासून आम्ही वारंवार पत्रव्यवहार व तसेच उपोषण या अगोदर केले होते. महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद पदवीधर कर्मचारी संघटना तसेच महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद परिचर कर्मचारी संघटना चतुर्थश्रेणी गट ड महासंघाच्या अनुषंगाने एकवीस नोव्हेंबरला आम्ही उपोषण केले होते. त्या अनुषंगाने आमची बैठकसुद्धा माननीय उपसचिव यांच्या आस्थापनेखाली पार पडलेली होती, परंतु प्रोसिडिंगनुसार आतापर्यंत चार महिने उलटून सुद्धा त्यावर कारवाई झालेली आम्हाला दिसत नाही. त्या अनुषंगाने आम्ही आजपासून बेमुदत उपोषणाला सुरुवात केलेली आहे. तर तसंच आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर तेवीस फेब्रुवारीला येथे महाराष्ट्रातील सबंध परिचर बंधू भगिनींनी इथे धडक मोर्चा निघणार आहे. त्या अनुषंगाने आमच्या मार्गा निघानी निकाली काढण्यात यावा व शासनाने लवकर लवकर दखल घ्यावी एवढे बोलून संपवतो.
आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य परिचर कर्मचारी संघटनेचं बेमुदत धरणे आंदोलन आहे. या आंदोलनाद्वारे आम्ही शासनास सांगू इच्छितो, हे शासन जे आहे हे सर्व एकतर निमशासकीय कर्मचाऱ्यांना सवलतीची वागणूक देते आणि ग्रामविकास विभाग त्यांच्या सर्व कर्मचाऱ्यांमधून परिचर कर्मचाऱ्याला सवलतीची भावना वागणूक देत आहे.
यामध्ये जर पाहिलं तर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यामधून तुम्ही आरोग्य सेवक या पदावर डायरेक्ट त्यांना घेता, त्यांना कोणताही अनुभव नाहीये. आमची मागणी आहे जे परिचर पी एस सी मध्ये काम करतात, ज्यांना आरोग्य सेवकाच्या कामाचा अनुभव आहे त्यांना पदोन्नती द्या, परंतु ग्रामीण विकास विभाग त्याकडे पूर्णतः दुर्लक्ष करत आहे. बऱ्याचशा आमच्या मागण्या आहेत. शासन परिचर कर्मचाऱ्याची भरती करत नाही, परंतु आम्ही जर प्रमोशन मागितलं तर त्या ठिकाणी आम्हाला प्रमोशन सुद्धा देत नाही. आमची जी चाळीस पन्नास दहाची जी मागणी आहे शासनाने लवकरात लवकर मान्य करावी. बऱ्याचशा आमच्या मागण्या आहेत. तर आज या धरणे आंदोलनातून आम्ही आपल्या ग्रामीण विकास विभागाला सांगू इच्छितो की आपण इतर कर्मचाऱ्याप्रमाणेही आमचा विचार करावा, आम्हाला सवलतीची वागणूक देऊ नये. धन्यवाद.
मानधनाच्या नावावरती मोबदला देऊन काम करण्याचं काम या ठिकाणी सरकार करत आहे. कंत्राटी कर्मचारी, कंत्राटी मानधनावरचे कर्मचारी आणि कायम कर्मचारी असे दोन जमात तयार करण्याचा प्रयत्न झालेला आहे. अतिशय खेदाने सांगावं असं वाटतं की आपला महाराष्ट्र, या महाराष्ट्रातलं सरकार आणि या सरकारचं काम पाहणारे जर संख्या जर आपण